कशा आहात मित्रांनो, काय चाललं आहे? आज शुक्रवार आहे. आज आम्ही काहीच बनवलं नाहीये. आज आमचा उपवास झाला आहे. काय बनवू काय बनवू काहीच नाही. आज आम्हाला बा- जायचं होतं बाहेर फिरायला आणि आम्ही कुठंच गेलो नाही आहे. आता मग काय करायचं जेवायला? त्याच्यामध्ये जरा मस्का पालीत चाललाय आहोंना. आहो काय बनवणार आहे? आहो काय बनवा ना.
चिकन.
आज आमचे आहो चिकन बनवत आहे.
चिकन.
हमेशा मीच बनवते, पण आज जरा बरं वाटतंय, जरा म्हणजे चला जरा मस्का लावूया आमच्या आहोला. तर आज आम्ही चिकन बनवतोय. कुठलं चिकन बनवणार आहे हो?
काली मिरी चिकन.
मग आमचे आहो आता काळी मिरीचं चिकन बनवत आहे, तर बघूया आणि टेस्ट करूया. मग आजचा शुक्रवार आपला चिकन. चला मग या खायला. पण मीच खाणार आहे, कारण की तुम्ही मोबाईल मध्ये आहे, तर तुम्ही खाऊ नाही शकत. मग बाय बाय.